चौलकर, उपाध्यक्ष सन्माननीय श्री काशीनाथ लक्ष्मण चोगले, सल्लागार श्री जनार्दन पांडुरंग चोगले, खजिनदार महिला मंडळ आणि या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. आणि या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले की ज्यांच्यामुळे हा योग जुळून आला ते माझे परममित्र असलेले या गावचे सुपुत्र ज्ञानदीपजी भुईंजकर सर, एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी होत जाऊ दे. या भरडखोलचं नाव या ठिकाणी अख्ख्या रत्नागिरीवर करणारे शाहीर आहेत आपले आणि त्यांनी या ठिकाणी योग जुळून आणला. मी त्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर या ठिकाणी या विभागाचे असलेले कलाकार सन्माननीय आमचे रविदादा पायकोळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर पंकजजी आगरकर, बाई मगाशी म्हणून गेले, मीच बाई तुला पूर्ण होते. अगं बाई, इकडे रायगडची दुसरी वाघीण होती आहे, तुझ्यापेक्षा चार पाच पट्टे म्हणतात ना पटीनं सरस असलेली पूनम आगरकर बरोबर शेवटपर्यंत सामने झाले माझी. ही जोडी तिकडे फार मोठी आहे. हा, ही एकटी एकटीच मिनी वसाडी फडोई मारते. हा? असू दे. तर तिथे पंकज आगरकर या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पायकोळी बुवांचं या ठिकाणी माहेर करत आहे आणि या उपस्थित सर्व कलाकार मंडळी असतील त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि रवींद्रदादा पायकोळी यांनी या ठिकाणी पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलं, मी त्यांचं मनापासून आभार मानतो. हरिश्चंद्र बाबा चौगले यांचं खास म्हणतो गोवा आमचं सगळं परमार्थिक इकडे सगळी मंडळी आहे ना, विठ्ठलाचे वारकरी आहेत. आणि खास करून मनापासून अभिमान वाटतो की सगळी मच्छीमार बांधव असताना, कारण का आमच्यासारख्यांना पण मासे खाल्ल्याशिवाय जमतच नाही की नाही, पण असं असताना या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के गाव या ठिकाणी वारकरी मंडळी आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते. ही अभिमानाची गोष्ट आहे. ही परंपरा, ही कल्चर जोपासणं ही साधी गोष्ट नाही. आणि ही मंडळी सगळी वारसा या ठिकाणी पिढ्यानपिढ्यांना पुढे चालू ठेवलेला आहे. मी तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी विठुरायाचे सर्व भक्त मंडळी आहात. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण का सर्वांना माहिती आहे की बुवाला एकदा सुरू करा, एकदा काहीतरी भारी होत जाऊ दे. आम्हाला सकाळी मुकी सोडायचे नाही का, तुमचीही काळजी आहे. आम्हाला पण सतत कार्यक्रम आहेत, उद्याही कार्यक्रम आहे, परवाही कार्यक्रम आहे, सतत बारा दिवस लागोपाठ कार्यक्रम करतो मंडळी. ते पण सगळे जत्रांचे कार्यक्रम आहे, शक्ती नाही. आणि तुम्हा सगळ्यांचे प्रेमळ आशीर्वाद या कलाकारांना राहू दे. या ठिकाणी उपस्थित दिग्गज कलाकार की ज्यांनी रामचंद्र घाणेकरांसारख्यांना साथ दिली आणि माझे परममित्र असलेले पांडुरंगदादा सुतार, नारायणदादा पाष्टे आणि या ठिकाणी माझे रेकॉर्डिस्ट असलेले संगीतकार भोलानाथ पिरदनकर असतील, देवता पिरदनकर, माझे चांदवडे ऑर्गन मास्टर, माझा साऊंड ऑपरेटर या ठिकाणी प्रमोद देवेकर आणि सौरभ तांबडे, आमचे अनिकेत या ठिकाणी गोटम, ही सर्व मंडळी माझे लाइटिंग म्हणून या ठिकाणी नरेश दादा गायकवाड असतील. या सर्वांच्या साथीने या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता, बोलण्यात वेळ न दवडता, तुम्हाला फक्त माहिती आहे बाईची एकदा साला काढा तुम्ही, तुम्ही बाकी काय करू नका, तुम्ही एकदा सुरू करा. पण जल्दी ते आम्हाला सुरुवात तर करायला सगळं जोडायला तर पाहिजे, आहे की नाही? जोडल्याशिवाय व्हायचंच नाही काय.
हा? बरं असू दे, जास्त वेळ घेत नाही. बाई आले आले काय काय म्हटलं त्या भाऊ दे देवटे कागद माझं घेतो तिचा समाचार. आणि खास करून त्यांना पण सलाम करायला पाहिजे. तेजलबाईला मना मनापासून मानाचा मुजरा आणि लग्नाच्या वाढदिवसाच्या तर भरभरून शुभेच्छा. हा? अरे टाळ्या काय वाजवता वाजवलो त्यांना, अजून कुठली तयारीच नाही, ह्या बाहेरच्याच बाऱ्या करताय. हा? जरा घराकडे पण लक्ष दे का नाही वसाडे. हा, एवढं पान्ना आला असता वर्षा कोण ठेवत नाही. हा? ही वसाडे बाहेरच्या बाऱ्या करते. लग्नाचं म्हणजे वाढदिवस आहे आज. हा, काहीतरी मनाला धना मनाला काहीतरी आहे का नाही तुझे वसाडे? हा? आणि दिसा आहे कशी मिली, तिला मी गेल्या वर्षी पण म्हटलं होतं आणि इकडे आलोय म्हणून मी या ठिकाणी मुद्दाम घेतोय. काळी मैना दिसते कशी, येते आठवण पाहता मशी, अग कोण तुला करल तो कर्मने मरल, पडेल तोंड घशी. आमचा आपला ते काय गोताड दादा आपला संदेश दादा साधा भेटला बिचारा आपला पदरात पडला आणि पवित्र झालं. हा? असू दे, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि पहिल्यांदा गण स्तवन घेतो ईश्वराचं, आणि नंतर गण घेतो, आणि नंतर एका बाजून काय करायचं समाचार करायचा नंतर घेतो. आणि एक बाई लक्षात ठेव, महाकाळ बुवाने कधी गर्व केला नाही, अहंकार कधी बाळगला नाही, आणि म्हणून आज एवढे पस्तीस वर्ष रंगभूमीवरती टिकून आहे. वयाच्या सातवी इयत्तेपासून कार्यक्रम करतोय, आज तगायत कार्यक्रम करतोय. हे दिवसा शक्ती तुला करत नाही बाई. आणि म्हणून जर गर्व अभिमान केला असता वसाडे तुला या शक्ती तुला गेल्या वर्षीपासून मीच तयार केली बाई एकदाची हो माझं मस्तात कोणाबरोबर तरी बारे कर, है की नाही? नाही तर दुकान बंद करून बसली होतीस वसाडे. शांतपणा उगाच आपलं सांगायचं. आणि काय झालं माहितीये काय, त्या पूनम आगरकर ताईंनी आमच्या बरोबर बारी घ्यायचं बंद केली, संगीतान बंद केला. आता म्हटलं सगळ्यांनी जर दुकान बंद केलं तर मला वसाड राहायची पाता यायची, म्हणून म्हटलं बा आपला असू दे, कशी का नाही असं नाही, नवरी असू दे, म्हणून जरा ठोकून ठोकून घ्यायला झालंय, नाही तर हिचं याड गाडींना असा पुनर्मी पारी करणार नाही. घेतो तिला मनावर, असू दे जरा. त्या आमच्या साऊंडवाल्या दादांना म्हणते वाढव वाढव, अरे काय वाढव, तुझा सगळ्यात वाढलाय तो बघ ना. आता माईकचा आवाज वाढवून येतं काहीतरी म्हणायला पाहिजे का नाही? वाचन म्हणते वाढव वाढव, तुझा सगळ्या बाजून वाढलाय बाई, अजून वाढवायच्या भानगडीत पडू नको.
आधी पहिल्यांदा या ठिकाणी स्तवन घेतो ईश्वराचं. मी जास्त वेळ घेणार नाही, मी शेर घेत नाही बारीमध्ये, जास्त मी शेर घेत नाही किंवा ओढाताण करीत बसत नाही. एकदा रबरब रबरब घ्यायचा, दंदानी एकदा शेर घेऊन टाकतो. आकार ब्रह्मा उकार विष्णू मकार भोळा महेश्वर ओंकार रूपी हे नटराज आधी वंदू गजानन. आणि म्हणून या गावची ग्रामदेवता असलेल्या पिंपळादेवी चिंचणीवाला बाबा की जे शिवाचा अवतार आहे आणि म्हणून या मंडळ आणि या देवीचं या ठिकाणी एकत्रित स्तवन घेतोय.